खरं तर यांना त्याच वेळेला तत्काळ अटक झाली पाहिजे होती. म्हणजे त्यांच्या जो काय फोन त्यांनी सगळा डिलीट केलेला आहे त्याच्यामधनं सुद्धा अनेक आपल्याला गोष्टी समजल्या असत्या आणि ह्याच्यावर कायदे कायद्यानं कारवाई होऊन जर शिक्षा झाली तर महाराष्ट्रामध्येच राहून, महाराष्ट्राचंच मातीमध्ये राहून, महाराष्ट्राचंच मीठ खाऊन शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजाऊ साहेब आणि मा इतर महापुरुषांच्यावर ज्या पद्धतीनं घाणेरड्या पद्धतीनं बोलायचं जे काय एक सत्र काही दिवस या महाराष्ट्रात चाललंय ते शंभर टक्के थांबेल, पण याच्यावर कडक कारवाई झाल्यानंतरचा हा सगळा. आता तो जर फरारी नसेल, तो जर सहकार्य करत असेल पोलीस दलांना आणि त्यांच्यात थोडी जरी लाज शरम जर बाकी राहिली असेल तर त्यांनी पोलिसांच्या समोर सुमोटो हजर झालं पाहिजे. सरकार ह्याच्यावर योग्य पद्धतीनं कारवाई करेल ही पहिल्या दिवसापासून मी सांगतोय, कारण सरकारमधले असतील किंवा महाराष्ट्रामध्ये जे राज्यावर सत्तेवर असतात ही सगळी मंडळी ही शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन पुढं राज्य चालवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तसाच शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन सरकार कारवाई करेल असं मला एक शक्यता वाटते. नाही, हा दिलासा मला नाही आहे. मी वारंवार पहिल्या दिवसापासून सांगतोय की ही जी मी जी काय फरियाद दिली होती ती छत्रपती शिवाजी महाराज, आमचे शंभूराजे, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्याबद्दल अत्यंत हीन पातळीवर जाऊन जी विकृत विधानं केलेली होती त्यानं व्यथित होऊन मी हे सगळा विषय लोकांसमोर आणला होता आणि त्याच्यातूनच मी हे सगळं फरियाद दिली होती. आणि त्याला इतकी दिवस झाले, खरं तर महाराष्ट्र हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इतकी दिवस झाले हा माणूस अटक होत नव्हता. न्यायालयाच्या वेगवेगळ्या कायद्यांचा आधार घेऊन बचावाचा प्रयत्नात होता. आता न्यायालयानं सुद्धा, न्यायदेवतेनं सुद्धा त्यांच्याबद्दल जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळं असं विकृतीकरण करणारा, महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करणारी जी काही हे व्यक्ती आहे याला तातडीनं पोलिसांनी कुठं कुठल्या बिळात बसला असेल त्याच्या तिथून बाहेर काढून अटक करावी आणि कायद्यानुसार जे काय कारवाई करायची ती केली पाहिजे. हा एकटाच आहे का का की ह्याच्या पाठीमागं कोणतं षडयंत्र आहे का महाराष्ट्र अशांत करण्याचं, या सगळ्याचा तपास पोलिसांनी आता करायला पाहिजे आणि ते करतील असा माझा एक विश्वास आहे.